नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, मोसंबी, तूर आणि कांदा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात कालच्या तुलनेत आज सुधारणा दिसून आली. सोयाबीनसह सोयाबीनचे भावही वाढले होते. आज दुपारपर्यंत वायदे $10.55 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $329 प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कायम होता. सोयाबीनचा भाव सध्या 4600 ते 4700 रुपयांच्या दरम्यान आहे, तर प्रक्रिया प्लांट्सनी आपला भाव 4800 ते 4950 रुपयांच्या दरम्यान काढला होता. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातील चढउतार कायम आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव आज दुपारपर्यंत कालच्या तुलनेत काहीसे कमीच होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे 73.65 सेंट प्रतिपाऊंडवरती बंद झाले होते, तर देशातील वायदे आज कमी होऊन 58,230 रुपये प्रतिखंडीवर होते. जागतिक बाजारात सध्या कापसाच्या भावावरील दबाव कायम दिसतो, तर देशातील कापूस पुढील महिनाभरात बाजारात दाखल होईल, त्यामुळे कापसाच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कांदा दरातील चढउतार कायम आहेत. कांद्याच्या भावात रोज 50 ते 100 रुपयांची तेजी मंदीच दिसून येते. सरकारने स्टॉकमधला कांदा विक्री सुरू केली आहे. तसेच पंजाबमध्ये अफगाणिस्तानमधून कांदा दाखल होत आहे. हा कांदा नगण्य आहे. मात्र सरकार सध्या कांदा बाजारात मानसिक खेळी करत असल्याचे दिसते. त्यामुळे बाजारात सध्या कांद्याला 4400 ते 4800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कांद्याच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीचा बाजार मागील काही दिवसांपासून स्थिरावला आहे. तुरीला वाढलेल्या भावात उठाव काहीसा कमी झाला होता. तसेच आयातही सुरू आहे, याचा दबाव दरावर आला, पण भाव 10,000 रुपयांच्या दरम्यान राहिले होते. मात्र सणांची मागणी वाढल्याने तुरीचे भाव मागील काही दिवसांपासून वाढले आहेत. तुरीचा सरासरी भाव 10,000 ते 10,700 रुपयांच्या दरम्यान आहे. तुरीच्या भावात पुढच्या काळातही काही प्रमाणात चढउतार राहू शकतात असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासकांनी व्यक्त केला. मोसंबीचा नवा हंगाम आता सुरू झाला. बाजारात नव्या मोसंबीचा माल सुरू झाला आहे, पण नुकत्याच झालेल्या पावसाने राज्यातील मोसंबी पट्ट्याला चांगले झोडपून काढले. त्यामुळे मोसंबी पिकाचे नुकसानही मोठ्या प्रमाणावर झाले. गुणवत्ताही खालावली आहे. त्यामुळे मोसंबीच्या भावावर दबाव आलाय. सध्या मोसंबीला 3,000 ते 4,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. मोसंबीची आवक पुढच्या काळात आणखी वाढण्याची शक्यता आहे. मात्र पावसाने नुकसान झाल्याने गुणवत्तापूर्ण मोसंबीला चांगले मार्केट राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत.
हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.